आमच्या आळंदी ग्रामस्थांना, कारण की सर आज 15 ऑगस्ट आहे, आज गोकुळाष्टमी आहे, आज ज्ञानाष्टमी आहे, ज्ञानदेवांचा जन्म आहे आणि सर आज स्वातंत्र्य दिन आहे. आम्हा सर्वांचं स्वप्न आज ज्ञानदेवांच्या कृपेने पूर्ण झालं. आज 22 किलोचा कळस लागला. त्याचं कारण असं आहे सर, कारण ज्ञानदेव द्यायला फार उदार आहे, त्यांच्या द्यायला काही उपमा नाही, म्हणून आमच्याकडे उमाप आहेत. दुसरं सर की उत्तम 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 सगळं काही विचार करावं, ते मार्गी लावं, म्हणून आमच्याकडे पुरुषोत्तम आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्यात काय सर, आम्ही देखणे तर आहोत, पण याच्या पाठीमागचा आमचा भावार्थ चांगला आहे. आणि हे सगळं विचार करत असताना कुठेतरी ज्ञानेश्वरीच्या ओव्या, गाथेच्या अभंगांच्या ओव्या आम्हाला प्रेरणा देतात. त्यामुळे ते चैतन्य. आणि तुम्हाला सर सांगतो, ज्ञानेश्वर महाराज संस्थानाच्या नवे नवे वारकरी संप्रदायाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सर लोकांनी दान देण्यासाठी रांग लावली. आपल्या प्रायोगिक भाषेमध्ये असं म्हणतात की हे जे लोकमानसातून दक्षिणेचे लोंढेच्या लोंढे येत होते ना, त्याला कारणीभूत हे चैतन्य लोंढे आहेत. नाही ते लोंढे इथे आलेत, कन्वर्ट केलेत त्यांनी, he transfer that into monetary basis sir, आणि सक्सेसफुली सर. आता हे सगळं करून या सगळ्यांचं पाचही जणांचं कौतुक केलं आणि हे वैष्णव ज्ञानेश्वरांचे विश्वस्त जर म्हणले सर, सर वारकरी संप्रदाय हरी आणि हराचा भेद न मानणार आहे, आम्ही विष्णूलाही मानतो आणि शिवालाही मानतो, म्हणून हे सगळं वैष्णव मत एकत्रित आलं. हे 6 जण षडभुजाधारी एकत्रित आले आणि सर परत विष्णूंची ज्ञानदेवांची कृपा जरी असली तरी या सगळ्यांना परमिशन देणारा प्रत्यक्ष महेंद्र म्हणजे सन्माननीय न्यायाधीश महोदय होते सर. या ड्राईव्हच्या बाबतीत बोलायचं झालं सर, आजच ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचं हे प्रांगण, ज्ञानदेवांचे संजीवन समाधी मंदिर जिथे अजान वृक्ष आहे, जिथे सिद्धेश्वर भगवान आहे सर, आजपासून हे मंदिर आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सोलर एनर्जीवर चालणं सुरू झालेलं आहे. दुसरी गोष्ट सर की या ड्राईव्हच्या बाबतीत पहिल्यांदा आम्हाला असा अनुभव आला की सर फक्त 2 मिनटं घेतो, असं मी 3दा परत म्हणणार सर. ज्ञानोबाराय महाराजांचं एक वाक्य आहे सर, ओव्यांच्या आणि अभंगाच्या पलीकडे आम्ही बोलू शकत नाही.
फोटो काढायचा ना?
एकदा काय झालं सर, 9 आणि 10चं भांडण झालं. 10नी 9ला कानपटात मारली. 10 म्हणला मी सिनियर आहे, तू 9 असून छोटा आहे. हे पाहून सर 9ली 8ला कानपटात मारली सर, मी होतो त्यावेळेस. 8नी 7ला मारली, 7नी 6ला मारली, असं करत 2 नंबर घाबरला सर. आणि त्यांनी एका नंबरला म्हटलं मारू का, एक नंबर म्हटलं आता काय आहे करून घ्या. आणि 1 नंबर सर शांत राहिला, कारण की तो खरंच 1 नंबर का होता सर, 1 नंबरनी फक्त शून्याकडे पाहिलं आणि तो म्हणला माझ्यासोबत येशील का.
आणि सर, त्या एकनी त्या शून्याला सोबत घेतलं आणि 10ला म्हटलं आता बरोबरीने लढू. याचं प्रमाण देतो सर. संघटन कौशल्य कसं असावं, संघटन शक्ती कशी असावी, मोठेपणा कसा असावा, ज्ञानदेवांचं हे कार्य करत असताना आळंदीकर म्हणून, विश्वस्त म्हणून आम्ही कसं वागावं, या ड्राईव्हमध्ये ज्ञानदेवांनी आम्हाला ते शिकवलं. हे आमचं आत्मचिंतन होतं सर. यांनी आम्हाला सुवर्ण दिलं विचारांचं. ज्ञानोबाराय महाराज म्हणतात, जै शून्य अंकाची या माथा चढे. तो शून्य जो आहे ना सर, तो एक होता, त्याच्यावर हे सगळे शून्य झालेत आणि आज 22 कोट रुपयाचा सुवर्ण कलश ज्ञानोबांच्या माथी चढला सर. शेवटलं बोलतो सर, परत 2 मिनिटं घेतो सर. ज्ञानदेवांचा हा संजीवन समाधी गाभारा जगद्गुरु तुकोबाराय महाराजांनी बांधलाय सर. त्याची खतावळी, त्याची लेखणी आजही आपल्याकडे आहे. नवे नवे त्याचा बॉम्बे गॅझेटेरियनचा उल्लेख असणारा फलक आपण इथे लावला सर. संप्रदाय मतानुसार आम्ही असं म्हणतो की ज्ञानदेव म्हणजे पाया आहे आणि तुकोबा कळस आहे सर. थोडा कंठ दाटून येतो, भावनिक मुद्दा असतो सर हा, पण तुम्हाला खरं सांगतो सर, हा सुवर्णाचा कलश चढला, सोनसहित झळझळा दिसते सर, पण खरंच आज गाभाऱ्यात जर गेला तुम्ही तर संजीवन म्हणून ज्ञानोबा तिथे बसलेले आहेत. संजीवन म्हणून ते आम्हाला आशीर्वाद देतात आहे. आणि आज सुवर्णरूपी कळसामध्ये आम्हाला तुकोबांचं ते कौतुक, तुकोबांचे ते अभंग दिसतात आहे सर. आज ज्ञानोबा आणि तुकोबांच्या विचारांचं हे एकत्रीकरण होतं सर. आणि म्हणून सर हा सुवर्ण क्षण आहे. आणि सर, मी एवढं चांगलं का बरं बोलू शकतो, कारण की सर मला सुद्धा नाथ डिग्री प्राप्त झाली आणि तुम्हाला सुद्धा नाथांची डिग्री प्राप्त आहे सर. आणि हो, शेवट जाता जाता पाहुण्यांचं कौतुक करून जावं लागत असतं, कारण की त्यांचे हात सर, आपण लक्ष्मीपती आहात दोघंही जण. आम्ही मागणार नाही पण आपण देणार, स्वतःहून देणार याच्यावर विश्वास आहे. आपण याच्या पहिले सुद्धा दिलेला आहे. पण सर, आपला उल्लेख करताना देवेंद्र म्हणून करतात, त्याच्यात इंद्राची आपल्याला उपमा देतात. परंतु सर, आम्ही बोलताना कदाचित जास्त बोललो असेल, माझ्या भाषणाचा उल्लेख नका करू बरं कोणी, बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे. पण सर, आपल्या बाबतीत आम्हाला भाषणाला खूप ठिकाणी जावं लागतं. आपल्या बाबतीत बोलत असताना मी असं म्हणतो की nowadays there is a great formula which is contributing success to Maharashtra state industrialist and other countries. म्हणजे इंग्रजी बोललं की कळतं की विश्वस्त सगळे एज्युकेटेड आहे. पण सर, मी नेहमी म्हणत असतो की महाराष्ट्रामध्ये प्रगतीचं एक शतक सुरू झालं ते होतं म्हणजे सर, मी तुम्हाला F20 formula म्हणत असतो सर. फडणवीसचा मी एक शॉर्टकट करतो आणि तो म्हणत असतो की महाराष्ट्रामध्ये सध्या F20चा फॉर्म्युला चालू आहे आणि तो सक्सेसफुल का बरं आहे सर? कारण की हे सरकार खरंच वारकऱ्यांची काळजी करणार आहे. हे सरकार खरंच ज्ञानोबा तुकोबांचं सरकार आहे आणि हे नुसतं बोलणारं नाही तर सर, हा आमचा ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा वारकऱ्यांचा वैयक्तिक अनुभव आहे. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे सर की आज गोकुळाष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण हे आठवे अवतार आहेत बरं का. भगवान श्रीकृष्ण हे आठवे अवतार आहे. आणि सर, भगवान श्रीकृष्णाचं नक्षत्र जे आहे ते रोहिणी आहे, म्हणून आम्ही एक महिला सदस्य घेतली आणि तिचं नाव आम्ही ठेवलं सर रोहिणी, बरं का. आणि भगवान श्रीकृष्ण हे आठवे अवतार आहे, नवे नवे आठवे पुत्र आहे. आणि सर कुठेतरी आपल्या रूपाने तो देवेंद्र जो वेदांमधला आहे या गोकुळाष्टमीच्या दिवशी संस्थानामध्ये वर्षभरात आठव्यांदा अवतरित झालेला आहे बरं सर. त्यामुळे आम्ही या कृष्णाला काही मागत नाही, फक्त सर आपण या वारीमध्ये जे विश्वरूप दाखवलं ते विश्वरूप आपण सतत आमच्यावर ठेवावं. आपला जय जयकार आहेच आणि तो खरंच प्रचंड मोठा आहे. त्यामुळे जयकुमार दादा तुम्हाला सुद्धा सर्वांतर्फे धन्यवाद. ज्ञानेश्वर भगवान विष्णू.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. आज संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीच्या निमित्ताने सुवर्ण कलश आरोहण आणि पूजन या अतिशय नेत्रदीपक सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री असेल, तमिळ असेल, या सगळ्या भाषा याच जगातल्या प्राचीन भाषा आहेत हे आज जगाने मान्य केलेलं आहे. अनेक वर्षापर्यंत या ठिकाणी जी काही हरप्पन संस्कृती जिला म्हटलं गेलं त्याच्यामधली लिपी ही कोणती आहे हे देखील सापडत नव्हतं. त्या लिपीचा अर्थ काय आहे हे देखील सापडत नव्हतं. पण आता तेही सापडलं. लोक म्हणायचे ही संस्कृतची आधीची भाषा आहे, हरप्पन भाषा बाहेरून आलेली आहे. पण आता जेव्हा हरप्पन भाषेचं देखील कोडं उलगडलं तर लक्षात आलं लिपी वेगळी आहे पण भाषा संस्कृत आहे. हरप्पन भाषेमध्ये लिहिलेली प्रत्येक गोष्ट ही संस्कृतमध्ये लिहिलेली आहे. <clears throat> म्हणजे जेव्हा आताचा युरोप हा स्टोन एजमध्ये होता किंवा आताचा अमेरिका जेव्हा अस्तित्वातही नव्हता त्यावेळी पूर्णपणे विकसित स्वरूपामध्ये सभ्यता आणि संस्कृती असलेला देश आपण होतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ही जी विचाराची परंपरा आहे, हा जो विचाराचा ठेवा आहे, हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि विशेषतः या वारकरी परंपरेने आणि आमच्या संतांच्या मांदियाळीने आम्हाला काय दिलं, आपण बघा या देशाच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही वेगवेगळ्या गटांमध्ये खंडित झालो, कधी जातीमध्ये, कधी अजून कुठल्या तरी वेगवेगळ्या प्रथांमध्ये आम्ही ज्यावेळेस विभाजित झालो, आम्ही ज्यावेळी एक प्रकारे मनुष्यांमध्ये भेद करायला लागलो, त्या त्यावेळी आम्ही गुलामगिरीमध्ये गेलो. आणि त्या त्यावेळी संतांनी आम्हाला शिकवण दिली की आपल्याला एकत्रित राहायचं आहे. आज आपण जर संतांची शिकवण आणि संपूर्ण वारकरी परंपरा बघितली तर ही परंपरा अशी आहे जी प्रत्येक आमचा वारकरी हा समोरच्या वारकऱ्यामध्ये पांडुरंगाला पाहतो. तो त्याची जात पाहत नाही, पंथ पाहत नाही, भाषा पाहत नाही, त्याच्याकडे श्रीमंती आहे की गरिबी आहे पाहत नाही. तो त्याच्या पायामध्ये त्या ठिकाणी दंडवत करतो, त्याच्या पाया पडतो आणि त्याच्यामध्ये विठ्ठल पाहतो. ही जी काही संस्कृती आम्हाला दिलेली आहे, ज्ञानेश्वर माऊलींना देखील संन्यासाची मुलं म्हणून त्या ठिकाणी हिणवलं गेलं. त्या त्या वेळेच्या समाजाने अनेक प्रश्न उभे केले आणि या प्रश्नांमध्ये जेव्हा समाज विभाजित झाला त्या त्यावेळी आम्ही गुलामगिरीकडे गेलो. आणि म्हणून संत समाजाने आमच्या सगळ्या समाजाला सांगितलं, आपल्याला एकत्रित राहावं लागेल तरच आपण एकत्रित विकास करू शकू, तरच आपण एक चांगला समाज तयार करू शकू. आणि हीच संतांची शिकवण ही शाश्वत शिकवण आहे आणि माऊलींची शिकवण देखील तीच शिकवण आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. कारण माऊलींनी पसायदानाच्या माध्यमातून कुठल्या व्यक्तीकरता दान मागितलेलं नाही, कुठल्या परिवाराकरता दान मागितलेलं नाही, केवळ वैष्णवांकरता देखील दान मागितलेलं नाही, संपूर्ण विश्वाकरता दान मागितलेलं आहे. ही विचार करण्याची जी काही श्रीमंती आहे ती श्रीमंती आपल्याला त्या ठिकाणी माऊलींच्या ठाई दिसते, ती आमच्या संतांच्या ठाई दिसते. आणि खऱ्या अर्थानं केवळ 21 वर्ष माऊलींचं जीवन होतं, ते तर आज संजीवन आहेत, पण या भौतिक जगामध्ये केवळ 21 वर्ष आपल्यामध्ये ते होते. पण या 21 वर्षाच्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे काही ते देऊन गेले हे मात्र कितीही शतकं गेली तरी देखील त्या ठिकाणी आपल्याला मार्ग दाखवत राहणार आहे. खरं म्हणजे मला असं वाटतं की नामदेवरायांचे आपण आभार मानले पाहिजेत की त्यांनी ज्या प्रकारे हा संजीवन सोहळा आपल्यापर्यंत पोचवला. आणि विचार करा की ही सगळी मंडळी किती योगी होती, किती यांच्यामध्ये एक प्रकारे ईश्वराचा अंश होता की संजीवन समाधी घ्यायची म्हणजे मला असं वाटतं आपण जर विचार केला तरी आपल्या अंगावर एक थरार उभा होतो. पण अशा प्रकारे इतकं मोठं कार्य करायचं आणि म्हणूनच आज ज्यावेळी आपण या ठिकाणी येतो त्यावेळी त्यांनी तयार केलेली ऊर्जा ही आपल्याला प्राप्त होत असते आणि ती ऊर्जा आपल्याला सन्मार्ग दाखवते, ती ऊर्जा आपल्याला चांगलं कार्य करण्याची शक्ती त्या ठिकाणी देते. आणि म्हणूनच आज इतक्या चांगल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आम्हाला बोलवलं. बघा, शेवटी आमच्याही मात्या पित्यांनी काहीतरी चांगली कामं केली असतील म्हणून आम्हाला प्रत्यक्ष या मंदिराच्या कळसारोहणाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून येता आलं. आणि म्हणून मी आपले सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानतो, सर्व दानदात्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. भागवत धर्माचे संस्थापक, ज्ञानाचा सागर, भगवद्गीतेचे आद्य भाष्यकार आणि अवघ्या विश्वासाठी पसायदान मागणाऱ्या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत नमस्कार. आणि महाराष्ट्राला मार्ग दाखवणाऱ्या सर्व संत महात्म्यांना देखील वंदन. वारकरी पंथांच्या महान परंपरेलाही मी नमन करतो. आणि आळंदी हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, महाराष्ट्राच्या अंगणातला सोन्याचा पिंपळ आहे, त्या सुवर्ण पिंपळालाही साष्टांग दंडवत घालतो. आणि संत नामदेवांनी महाद्वाराचं वर्णन सिंहनाद शंखभरी भेरी, सिंहनाद शंखभेरी गजर होतो महाद्वारी असं केलं होतं. या महाद्वारातून लाखो भाविक भक्त नतमस्तक होऊन माऊलीच्या मंदिरात प्रवेशतात आणि त्याच्या जीर्णोद्धाराचा देखील आज समारंभ झालेला आहे. खरं म्हणजे ही परंपरा खूप मोठी आहे, पुढे घेऊन जाणं आणि तिला पुन्हा झळाळी प्राप्त करून देणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे सर्व कार्यक्रम बघताना एक मनामध्ये खूप आज पवित्र अशी भावना दाटून आलेली आहे. आणि सुवर्ण कलश कसा या ठिकाणी आपण त्याला फक्त माऊलीच्या भक्तांना आवाहन केल्यानंतर कुठली आडकाठी न येता एवढ्या जलद गतीने सुवर्ण कलशाचं काम होणं हे देखील एक आगळं वेगळं, खऱ्या अर्थाने एक आगळी वेगळी घटना आहे असं मी म्हणेन. कारण आपल्याला माहीत आहे, आम्हाला त्याची जाणीव खूप आहे, अनुभवही आहे, परंतु वारकरी संप्रदाय एवढी मोठी शक्ती आहे, तुम्ही फक्त आवाज दिल्यानंतर काही कमी पडत नाही.
त्याचं ज्वलंत उदाहरण आज आपल्यासमोर आपण पाहतोय. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री महोदय देखील अनेक वेळा इथं आले, मी देखील मागच्या वेळेस आलो तर माऊलीच्या गाभाऱ्यात जवळपास 1-1.5 तास बसता आलं प्रस्थानच्या वेळेस. आणि खरं म्हणजे आम्ही तसे दोघंही म्हणजे धार्मिक आणि पांडुरंगाचे वारकरी आहोत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नंतर आहोत. त्यामुळे जे जे काही करायचं ते अगदी मनापासून करायचं. आणि त्यामुळे आज एका ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. खरं तर ही पुण्याई आमची नाही आहे, त्या ज्ञानोबा माऊलीची आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच हे सगळं घडतं आहे. एक काळ असा होता की ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या भावंडांच्या तोंडात अन्नाचा कण नव्हता, पण आज आपण सोन्याचा मुकुट आणि कलश माऊलींना अर्पण करता ही किती मोठी भाग्याची आणि श्रद्धेची बाब आहे. ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष सर्वत्र सुरू आहे. हा जयघोष ही जगातली सर्वात शक्तिशाली ऊर्जा आहे, प्रेरणा आहे. ज्ञानोबा हा महाराष्ट्राचा श्वास आहे आणि आळंदी ही वारकऱ्यांची काशी आणि वाराणसी आहे. आणि म्हणून प्राचीन काळी अलकापुरी म्हणून लौकिक असलेली आळंदी नगरी ज्ञानोबांचं संजीवन अस्तित्व आजही सांभाळणारी ही नगरी आहे आणि म्हणून याचं मोठं महत्त्व आहे. आणि इथंच मराठी तत्त्वज्ञानाचा उगमही झाला. हे आपल्या मराठीपणाचं पवित्र उगमस्थान आहे. भागवत धर्माचं देखील तीर्थस्थळ आहे. आणि म्हणूनच तुम्हाला देखील धन्यवाद देतो, तुम्ही ज्ञानेश्वरीच्या ऑडिओ बुकचं या ठिकाणी म्हणजे आपण ते तयार केलं, मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते सुरू झालं, एक मोठी सुरुवात आहे. आजच्या काळात ज्ञानेश्वरी नव्या पिढीला माहीत करून द्यायची असेल, नव्या पिढीपर्यंत पोचवायची असेल तर हे खरं म्हणजे हे आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करणं ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे आणि ती तुम्ही पूर्ण केलेली आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरीच्या दोन दोन ओव्या आणि त्याचं निरूपण करणाऱ्या 3-4 मिनिटाच्या ऑडिओ क्लिप देखील आपण केल्या तर एकदम सरळ सोप्या भाषेत सगळ्यांना त्या कळतील आणि तरुण पिढीला देखील त्यांच्या पद्धतीने ज्ञानेश्वरीचा परिचय करून देणं आवश्यक आहे. आणि ती संधी तुम्हाला मिळेल, तोही योग तुमच्या हातून घडेल.
खरं म्हणजे मगाशी चर्चा करत असताना अनेक लोक माझ्याशी आणि मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करत होते. देशात परकीय आक्रमण होत असताना भागवत धर्माला जिवंत ठेवण्याचं काम हे तुम्हा सर्व वारकऱ्यांनी केलेलं आहे, संतांनी केलेलं आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदाय आणि संत या महाराष्ट्राचं एक अस्तित्व आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यामुळेच आपला विचार, आपली संस्कृती आणि आपला धर्म कोणी नष्ट करू शकला नाही. मगाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील उल्लेख आपण केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील या महाराष्ट्राचं किंबहुना अटकेपार अगदी जे काही आपल्या धर्माचं रक्षण केलं ते देखील आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणूनच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून देखील कारभार करतो. आणि म्हणून कितीही परचक्र आली पण आपण घट्ट राहिलो, कारण आपली मुळं पाळं इथं आळंदीमध्ये रुजली होती. आणि म्हणूनच ज्ञानदेव रचिला पाया तुका झालासे कळस असं आपण म्हणतो. आणि म्हणून परकीय आक्रमणावेळी संत महात्मे जे काय भेदरलेले लोक होते, घाबरलेले लोक होते, संभ्रमित समाजामध्ये सुविचार रुजवत होते. आणि म्हणूनच त्यामुळे चांगल्या विचारांची परंपरा आजही सुरू आहे. आणि म्हणूनच आज स्वकीयांनी कर्मठ वृत्तीने केलेला छळ विसरून ज्ञानदेवांनी मराठीतून गीतेवर भाष्य केलेलं, जगाला मानवधर्माची खरी ओळख करून दिली. आणि म्हणून कर्म, ज्ञान, सदाचार, नीती, भक्तीची शिकवण ज्ञानोबारायांनी दिली. त्यातून सर्वसाधारण समाजाला नवीन जीवनसृष्टी मिळाली आणि खऱ्या अर्थाने जीवनदृष्टी मिळाली. आणि हे विश्वची माझं घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला, अशी विश्वकवेत घेणारी विशाल दृष्टी त्यांनी आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून शेकडो वर्षानंतर देखील संत ज्ञानेश्वर एखाद्या अखंड आणि पवित्र अग्निहोत्राप्रमाणे आजही जगाला ऊर्जा देत आहेत, प्रेरणा देत आहेत. हे मोठं आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून या संजीवन समाधी मंदिराचा.